नमस्कार. आज माघ कृष्ण पंचमी. संत रामदासांचाच एक अभंग आपण पाहणार आहोत. धन्य धन्य हो नरदेहो, येथील अपूर्वता पाहो, जो जो किजे परमार्थ लाहो, तो तो पावे सिद्धी ते. या नरदेहाचे नि आधारे, नाना साधनांचे नि द्वारे, मुख्य सारासार विचारे बहुत सुटले. म्हणून नरदेह श्रेष्ठ, नाना देहांमध्ये वरिष्ठ. श्री समर्थ रामदास परमार्थाबरोबर ऐहिकाचाही विचार करताना दिसतात. त्यातील वेगवेगळ्या पैलूंचाही विचार करतात. त्याचबरोबर मनुष्य जीवनातील विविध स्तरांचाही विचार करतात. तेव्हा मनुष्याला मिळालेला हा नरदेह त्यांना महत्त्वाचा वाटतो. हा नरदेह एक घबाड आहे असं मानून समर्थ जीवनाच्या समृद्ध आविष्काराकडे लक्ष देतात. मोठ्या भाग्यानेच एखाद्याला मनुष्य जन्म मिळतो. अनेक लक्ष योनीतून फिरून मोठ्या कष्टाने हा जन्म मिळालेला असतो, मोठ्या भाग्याने मिळालेला असतो. मानवदेह प्राप्त होणे श्रेष्ठ आणि भाग्याचे म्हटल्यावर मनुष्य जन्मतःच परमार्थ साधता येतो. या जन्मातच ते शक्य होते. फक्त नराने देहासक्ती कमी करावी, देह परमार्थी लावावे, तरीच त्याचे सार्थक झाले. पण मूर्खाला ते कळत नाही. तो देहबुद्धीच्याच मागे लागतो. नीतीचे आचरण, धर्माचे पालन आणि व्यवहाराचे जतन केले तर प्रापंचिक माणसाची देहबुद्धी सहज आवरली जाते. जो आवरतो तो उत्तम लक्षणी होय. नैतिक आचरण, सात्विक वृत्ती, नित्योपासना करणे, कुलाचार पाळणे या गोष्टी नरदेहामुळे जमू शकतात. असा देह पुण्यमय असतो. श्री समर्थ रामदास म्हणतात, नरदेह अत्यंत धन्य आहे. या नरदेहाची अपूर्वता अशी की परमार्थ लाभावा यासाठी प्रयत्न केल्यास तो यशस्वीही होतो. या नरदेहाच्या आधाराने अनेक साधनांची वाट मोकळी होते. अनेक प्रकारची साधना करणे शक्य होते. ज्यांनी सारासार विचार केला ते पुष्कळ साधक मुक्त झाले. नरदेहात येऊन अनेकांना श्रेष्ठ आणि उत्तम लोक मिळाला. तेव्हा या नरदेहाच्या महत्वाविषयी शंका घ्यायचे कारणच नाही. अनेक संत, महंत, ऋषीमुनी, सिद्ध साधू, तत्वज्ञानी, योगी, संन्यासी हे सगळे नरदेहातच झाले आणि होत आहे. तेव्हा नरदेह श्रेष्ठ आहे. सर्व प्राण्यांच्या जन्मापेक्षा मनुष्य जन्म श्रेष्ठ आहे. नरदेहाचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे तो स्वतंत्र असतो. गाय बैलासारखा तो परतंत्र नसतो. मात्र नरदेह धडधाकट हवा. व्यंग असेल तर काहीच उपयोग नाही. नरदेह मिळाल्यावर तो परमार्थाला लावावा.
समर्थ म्हणतात, मनुष्यामध्येच सच्चिदानंद स्वरूप प्रत्यक्ष अनुभवण्याचे विलक्षण सामर्थ्य असते आणि हेच मानवी जीवनातील सर्वोत्तम ध्येय होय. मात्र ते ध्येय साधण्यासाठीच मनुष्याने आपला जन्म सार्थकी लावावा, म्हणून नरदेह श्रेष्ठ होय. अन्य अनेक देहांमध्ये तो वरिष्ठ आहे. श्री समर्थ रामदासांनी नरदेहाची अपूर्वता येथे सांगितली आहे. अर्थात हा नरदेह सद्गुणी सत्यचारित्र्याच्या माणसाचा आहे. दुसरीकडे ते नरदेहाचे किळसवाणे, हिडीस, ओंगळ स्वरूपही वर्णन करून सांगताना सच्चरित्राच्या माणसाला परमार्थ लाभ करून घेता येतो. तोच ज्ञेय वस्तूंचा अर्थ समजतो, त्याचे अंतःकरण शोधतो, अनेकातील एकत्व पाहतो, संतांकडून अनंताकडे किंवा संताकडून अनंताकडे झेप घेतो. या अफाट विश्वाचे नियम आकलन करतो. माणसाची बुद्धी, त्याचा मेंदू यामुळे तो विलक्षण सामर्थ्य संपन्न बनतो. इतर प्राण्यांच्या पेक्षा माणसाच्या बुद्धीची आणि कल्पनेची पातळी ही श्रेष्ठ प्रतीची असल्याचे अनुभवाला येते. त्यामुळे श्री समर्थ म्हणून नरदेह श्रेष्ठ, नाना देहांमध्ये वरिष्ठ असं म्हणताना दिसतात. आणि शेवटी मनुष्य जन्म श्रेष्ठ खरा, पण परमार्थासाठी देह झिजवला तरच सार्थक झाले असं समजावे, असेही स्पष्ट शब्दात सांगून नरदेहाचे श्रेष्ठत्वासाठी देह परमार्थी लाविले तरीच याचे सार्थक झाले असे बजावतात. दुर्लभ नरदेह प्राप्त झाल्यावर स्वतःची हानी करून न घेता तो परमार्थाला लावला तरच तो घबाड ठरतो, अन्यथा नाही. एकदा मिळाला तर उपयोग करून घ्या. समर्थ म्हणतात, नरदेह प्राप्त होत नाही क्षणाक्षणा. एकनाथ महाराजही म्हणतात, नरदेह परम पावन पावन न करी संत सेवन. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.